तुम्हाला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की कन्नड तालुक्यामध्ये प्रहार दिव्यांग संघटना तालुकाध्यक्ष श्री गणेश भाऊ नलावडे पाटील यांनी माननीय श्री आमदार उदयसिंग राजपूत यांची भेट घेऊन सर्व दिव्यांग बांधवांच्या समस्या सांगितल्या आहे की कन्नड तालुक्यात दिव्यांगांना एक कार्यालय बांधण्यात यावे, कारण की दिव्यांग हा त्याच्या पूर्ण समस्या सोडवण्यात येणार असे कार्यालय बांधणार आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कन्नड तालुक्यामध्ये जे दिव्यांगांना समस्या आहे त्याबद्दल आपण थोडं माहिती मी सांगणार आहे. आज सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कन्नड तालुका प्रहार दिव्यांग संघटना तालुकाध्यक्ष श्री गणेशभाऊ नलावडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली इतर पदाधिकारी व कन्नड तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी कन्नड तालुक्याचे आमदार माननीय श्री उदयसिंग राजपूत साहेब यांची भेट घेतली. या भेटीत दिव्यांग बांधवांच्या अनेक समस्या योजनाबद्दल चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे प्रहार दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यातील कित्येक दिव्यांग बांधवांची शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी कन्नड तहसील कार्यालय, पंचायत समिती व इतर शासकीय कार्यालय नेहमी वर्धत असते, परंतु प्रहार संघटनेचे नियोजित कार्यालय नसल्यामुळे दिव्यांग बांधवांचे नेहमी हाल होतात. म्हणून प्रहार दिव्यांग संघटनेचे कन्नड येथे नियोजित कार्यालय असावे या मागणीला सकारात्मक भूमिका घेत लवकरच संघटनेसाठी कार्यालय उपलब्ध करून देण्याचे आश्वासन तालुक्याचे आमदार माननीय श्री उदयसिंग राजपूत साहेब यांनी दिले व दिव्यांग बांधवांना कायमच सहकार्याची भूमिका असेल असेही त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी जिल्हा सरचिटणीस श्री संजय बापू मिसाळ, उपाध्यक्ष श्री रामहरी घुगे, तालुका संपर्क प्रमुख श्री आत्माराम भाऊ नलावडे, संघटक केरेमामा, सचिव कैलासराव पाचाळ, तालुका कार्याध्यक्ष श्री कल्याण शिंदे, सहसंघटक श्री विलासराव निकम, श्री कारभारी रणमाळे काका, मोहाडी शाखा प्रमुख श्री सोमीनाथ चौबे, अबू बकर शेख, श्री कारभारी वानखडे, रवींद्र वाडेकर, रावसाहेब पवार, दीपक श्रीखंडे, भिकन पवार, चिंचोली मिलिंद चव्हाण, कारभारी सोनवणे तपोवन, शेख लतीफ, भाऊसाहेब विकेट, श्री भगवान कदम व तालुक्याचे इतर बरेच दिव्यांग बांधव इथे उपलब्ध होते. यांची कन्नड तालुक्यामध्ये जे दिव्यांगांना त्रास होत आहे त्यासाठी बा दिव्यांगांना एक कार्यालय पाहिजे, दिव्यांगांना दारोदारी इकडे तिकडे घुमलं नाही पाहिजे, म्हणून कन्नड तालुक्यासाठी नलवाडे साहेब आपले हे खूप चांगले काम करत आहे. त्यांनी साहेब यांच्याशी भेटून त्यांनी दिव्यांगासाठी कार्यालय बांधण्याचे आयोजित केले आहे. धन्यवाद मित्रांनो.